शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण पाहू शकता बाग ही साधारणतः सेटिंग पिरियडला आहे. तर यातला महत्त्वाचा आणि भरपूर शेतकऱ्यांचा आता सध्या कॉल येत आहे किंवा सर असे नाही असं झालं आहे, आमच्या बागेमध्ये सेटिंग पिरियड चालू आहे आणि साधारणतः आपण त्यामध्ये भरपूर मधमाशी आकर्षित करण्यासाठी देखील स्प्रे घेतले आहेत. मधमाशी आकर्षित होत नसताना देखील आपण मधमाशीची पेटी देखील आणलेली आहे आणि पेटी आणून दुपारी 12 ते 4:30 या वेळेमध्ये मधमाशी देखील ॲक्टिव्ह आहे, तरी देखील बागेमध्ये कळीगळ होत आहे. तर यामध्ये काय केलं पाहिजे? तर महत्त्वाचा विषय असा आहे, या दिवसामध्ये पहाटेच्या वेळी साधारणतः 4:30 ते 6:30 या वेळेमध्ये जास्तीत जास्त धुक्याचं प्रमाण असतं आणि या धुक्यामुळं बुरशीचं प्रमाण हे जास्त ॲक्टिव्ह दिसतं. तर त्यामुळे जी काही कळी ड्रॉपिंग होते त्या ठिकाणी बुरशीचा अटॅक हा झालेला असतो. तर यामध्ये आपल्याला उपाययोजना काय केली पाहिजे? तर उपाययोजना यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं मॅनेजमेंट हे अतिशय महत्त्वाचं आहे. पाणी हे संतुलित प्रमाणात दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर खालूनही प्लॅनोफिक्स बोरॉन हे देखील खालून गेलं पाहिजे आणि वरून देखील प्लॅनोफिक्स बोरॉन कॅल्शियम देखील यामध्ये चालतं. आणि एखादं चांगल्या प्रकारे म्हणजे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते बुरशीनाशक यामध्ये कॅब्रोटॉप असेल किंवा रिव्हर्स असेल किंवा स्कोर रिव्हर्स असेल हे देखील आपण यामध्ये वापरू शकतो. याचाही रिझल्ट चांगल्या प्रमाणे कळी ड्रॉपिंग होण्यासाठी वापर होतो. धन्यवाद.